काल विठ्ठल नानांनी काल दोन बैल आणलेली मैदानात, नवीनच चेहरे, कॅटल फीडचा सम्राट आणि भोंगाच्या धावणीचा तोच फायर. नक्कीच फायर यांनी दाखवून दिलं, वाईल्ड फायर आहे तो. नक्कीच काल समजलं असेल सगळ्या लोकांना की फायर आणि नांदेड सिटीचा भारत ही जोडी पळाली. गट बघितला कसा काढला, सेमी पब्लिकनं काढला या गाडीनं. तो फायर दिसतोय असा पण छोट्या उंचीचा बैल, पण काय चपळ चित्त्यागत पळाला, सगळ्यांची प्रेक्षकांची मन जिंकली त्या फायरने. काल गुलालामध्ये 7वा नंबर आला, पण असू द्या, गाडी चांगली पळाली. नांदेड सिटीचा भारत तो पण चांगला पळतो, बकासूरसोबत पळाला आपल्यासोबत आपल्या. नक्कीच त्या फायर आणि भारतची गाडी मुश्रीफ ड्रायव्हर यांनी चालवली काल आणि खूप चांगली गाडी चालवली. सगळीकडे चर्चा त्या फायरचीच होते, का नाही होणार, कारण त्या बैलानं बघितलं कोणाला वाटत नव्हतं, हा सगळ्यांना वाटलं हा केवढासा बैल आहे, हा गट तरी निघल केला, कारण की रत्ती महारथी त्या मैदानात होते. पण नसतं दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं, खरंच फसतं जग. फायर ते झुके का नाही साला, खरंच नाही झुके का नाही साला. मुश्रीफ ड्रायव्हरने एक कमालची गाडी चालवली त्या दोघांची, कारण तोंडाला निकाल घेतला तर घेतलाच, एवढ्या स्पीडनं पळालं काल सेमी. बघितलं तुम्ही, खूप आवडले फायरचं स्पीड. नक्कीच तो फायर पहिल्यांदाच आपल्या साईडला पळायला आला आणि नक्कीच अशा बैलांची शर्यत बघायला मजाच वाटते, कारण तुम्हाला माहीत आहे की असे नवीन नवीन चेहरे जरा उजेडत आले ना की बरं वाटतं, कारण दररोज तो लखन चिक्या ही सतत एकाच पायऱ्यात एकच पायऱ्यांचा जाईल त्या मैदानात एकच पायरा. जरा तरी 2 नंबरचा बैल घ्या शेटना, एक हात जोडून विनंती, 2 नंबरचा बैल घ्या आणि खरंच बैलाची धमक दाखवू त्या संबंध महाराष्ट्राला. खरं तुमच्या बैलाची क्वालिटी आहे, सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु 2-3 नंबरचा बैल घेऊन ज्यावेळेस पळेल त्यावेळेस समजेल की खरंच बैलामध्ये खरंच धमक आहे आपल्या. नक्कीच फायर खरंच चर्चा होते, कारण संबंध महाराष्ट्राला त्या बैलानं वेड लावलं, कारण मैसुरी जातीचा दिसतोय, उंची लहान, त्या आपला छत्रपती संभाजीनगरचा राजा कसा आहे सेम तसाच बैल आहे तो. दिसतोय लहान पण पळतोय असं चप्पल चित्त्यागत, चित्ता कसा पळतोय असा ढेंगा टाकत पळत होता, भारी पळ त्याचा वाटला. कारण विठ्ठल नानांचं नियोजन हे चांगलं मोठं नियोजन होतं, काय माहीत नव्हतं सगळ्यांना की हा फायर काय करेल, पण फायरने आगच लावली मैदानात, धुमाकूळ घातला. खूप छान वाटलं. एक 2 नंबरची बैल म्हणजे ह्या मुंगासोबत पळायचा मुंबईमध्ये, परंतु आपल्या 3 छकडीच्या शर्यतीमध्ये 3 फेऱ्याच्या तिथं चांगला पळाला, तिथं बरं वाटलं. फायर खूप साऱ्या शुभेच्छा देतो, अशीच कामगिरी करत राहा आणि मालकाचं नाव मोठं करत राहा. धन्यवाद.